Navi Mumbai तील कोपरखैरणे सेक्टर पाच ते आठ येथील अण्णासाहेब पाटील उद्यानात ज्येष्ठ नागरिकांनी आंदोलन केलं आहे. या आंदोलनाचे मुख्य कारण म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची होत असलेली गैरसोय आहे. यावेळी काही ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या मागण्या सांगितल्या आहेत. त्यांनी सांगितले की हे उद्यान खास ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. इथे चालण्यासाठी ज्येष्ठ नागरिक येतात, परंतु त्यांना बसवण्यासाठी इथे कोणतेही बाक नाही आहेत. तसेच रात्रीचे लाईट नाही आहेत. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांची आणखी एक महत्त्वाची मागणी आहे, ती म्हणजे उद्यानाची वेळ ही सकाळी अकरा वाजता संपते, त्या वेळेत वाढ करण्याची मागणी देखील ज्येष्ठ नागरिकांनी केली आहे. या संदर्भात ज्येष्ठ नागरिकांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण पाहूयात.
गार्डनमध्ये एक सर्वप्रथम अ, गार्डनमध्ये शिरतानाच गेट नादुरुस्त आहे. त्याच्याबरोबर ज्येष्ठ नागरिक म- आणि जास्त प्रमाणात इथे बसण्यासाठी येत असतात, त्यांना इथे बसण्यासाठी बेंचेस नाही. हा बघा, आमच्या पाठीमागं गजोबा आहे, महिला उभ्या आहेत, ज्येष्ठ नागरिक उभे आहेत, त्यांना बसण्यासाठी बेंचेस नाहीत किंवा गार्डनमध्ये बेंचेस नाहीत. बेंचेस आहेत पण काही नादुरुस्त आहेत, पण ते ह्या गजोबामध्ये बेंचेस पाहिजे. गजोबा जो बसण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे त्याच्यासाठी बेंचेस पाहिजेत खऱ्या अर्थाने. आणि गार्डनची टायमिंग जो आहे तो अकरा वाजेपर्यंत आहे, तो कमीत कमी ज्येष्ठ नागरिकांच्या म्हणण्याप्रमाणे वाढून द्यावा एक दोन तास.
गार्डनची साफसफाई कशी आहे?
गार्डनची साफसफाई आहे, परंतु रात्री लाईटचे पोल नादुरुस्त आहेत, जेणेकरून इथे चोऱ्या, महिलांची छेडछाडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर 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 असं आहे की इथे सी सी टी व्ही लावले पाहिजे. सेक्युरिटी आहे पण तो सेक्युरिटी येत नाही. आत्ताच आम्ही वॉर्ड ऑफिसरांना पत्र देऊन आलेलो आहे. याच्या पुढे या पंधरा दिवसात आम्हाला हे दिसलं नाही बेंचेस वगैरे काय, तर उद्यापासून आम्ही ब- पंधरा दिवसानंतर आम्ही वॉर्ड ऑफिसच्या पा समोर उपोषणाला बसू.
वॉर्ड ऑफिसरने तुम्हाला काय आश्वासन दिले आहे?
वॉर्ड ऑफिसरांनी गजोबोसाठी जे श-, शिरतोडे साहेब आहेत त्यांच्याला सांगितले का तुम्ही ह्याच्यात बघा, विद्युत विभागाला सांगितले लाईट पोल आणि सी सी कॅमेरा, उद्यान विभागाचे जे आहेत त्यांना बेंचेस आणि वगैरे काय जे खेळली बिल्ली तुटलेले आहेत ते नादुरुस्त झाले तर तुम्ही रिपेअरिंग करून घ्या. आम्हाला पंधरा दिवसाचा टायमिंग दिलेला आहे. हे जो पाणीचा जो पंप आहे याची वायरसुद्धा खुली आहे आणि त्या पाण्याच्या पंपामुळं, अ, शॉक लागण्याची लहान मुलांना किंवा ज्येष्ठ नागरिकांना शक्यता नाकारता येत नाही. शॉक लागण्याची, ज्यांना जीवितहानी होऊ शकते.
विनंती आहे का बुवा त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी बसण्याकरता म्हाताऱ्या माणसाला ते बेबेजेस पाहिजे, त्या ठिकाणी ते साफसफाई पाहिजे. परत त्या ठिकाणी आम्हाला इथं ब- खुर्च्या इथं जे आहे त्याला पावसामध्ये पाणी येतं आतमध्ये. आमच्या महिला मंडळाचं भजन चालतं, त्या भजनाकरता त्या ठिकाणी त्यांना त्याची सुविधा पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे साहेब.
तुम्ही या गार्डनमध्ये किती वर्षापासून येतात?
या गार्डनपासून मग मी जर बनवल्याच्या आधीपासून इथं जे राहायला तिथे आहे.
हे प्रॉब्लेम किती वर्षापासून आहे तिकडे?
मी जवळजवळ जवळजवळ वीस एक वर्ष होऊन गेला असेल मी या गार्डनमध्ये येतो. मी पहिले पहिल्या स्टार्टिंगला मी इथं आलेलो इथं Mumbai मध्ये आणि या Navi Mumbai मध्ये त्या ठिकाणी पाच नंबर सेक्टर एकशे एकसष्ट खोली नंबर माझा नंबर आहे. मी त्या ठिकाणी राहतो. मी तिथं तेव्हापासून मी इथं वीस तीस पंचवीस वर्ष इथं इथं राहतोय.
मंदिराचा मंदिराचा विषय
इथं गार्डनमध्ये बी जवळजवळ पस्तीस वर्षापासून इथं राहतो, पण इथं सुविधा कुठलीच नाही आहे. एक तर ब बसण्याची सुविधा नाही ना, इथं गार्डनची व्यवस्था नाही आहे, बाकडे नाहीत बरोबर, सर्व बाकडे काही होते ते चोरी गेले आणि तेव्हापासून काय आणखीन बाकडे बसवलेच नाही तिथं. तर जरा जे तेवढी सुविधा झाली तर अतिउत्तम होईल, चांगलं. मध्ये मध्ये ठिकाणी लाईट गायब होती, काही ठिकाणी पोल चालू असतात तर काही ठिकाणी पोल बंद असतात. हे एवढी समस्या आहे. आणि इथं गार्डनमध्ये ते हे होतं, ते पृथ्वीचं होतं ते बी तुटून गेलं, झाड पडलं त्याच्यावर, आणि तेव्हापासून गेट तुटलेलं आहे, त्या गेटची पण ना नादुरुस्ती आहे. परत इथं ला लाईटचा बॉक्स आहे ते ते पण तुटलेला आहे. एखाद्या वेळेस बाय चान्स हा मोटरचं ते जे तुटला तर एखादा पोरं गे- गेला तिथं शॉक बिक लागला तर तिथं जागेवर एंडिंग होईल, झाकण नाही, ओपनच आहे ते. अशी याची सुविधा व्हायला पाहिजे.
या गार्डनमध्ये ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकाचं प्रमाण जास्त आहे. सेक्टर चार मिळून म्हातारी मा ज्येष्ठ नागरिक भरपूर आहेत. त्यांच्यासाठी इथं चालण्याची सुविधा नाही, बसण्याची सुविधा नाही. बाकडे असते तीच चोरीला गेल्यात. आणि सकाळचे से सकाळचे पाच पाच वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत जरा त्याने एक वाजेपर्यंत टायमिंग द्यावा. आणि लोक हवे हवा खाण्यासाठी थोडे ब बसतात, ते त्यासाठी त्यांनी हे करावं. आणि जरा एक गजब आहे, दोन गजब करावे इथं.
गजब.
ग भिकाजी जाधव.
आपलं नाव?
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.